जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या अनुषंगानं त्या निवडणुकांची तयारी करण्यासाठी शिवसेना पक्षातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची एक आढावा बैठक आपल्या शासकीय विश्रामगृहावर या ठिकाणी पार पडली. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी जिल्हा कार्यकारिणीवर जे आहेत ते सुद्धा उपस्थित होते. तालुका कार्यकारिणी, सर्व उपतालुका प्रमुख, सर्व गटप्रमुख, गटांचे सर्व प्रमुख पदाधिकारी, गणप्रमुख, त्यानंतर शिवसेना पक्षाचे जे काही विविध सेल आपण स्थापन केले त्याच्यामध्ये ओबीसी सेल असेल, आदिवासी सेल, एस सी सेल, शेतकरी सेना, बाकी व्यापारी सेल, अशा सर्व प्रमुख आघाड्यांचे, महिला आघाडी असेल, अकोला शहर, विद्यार्थी सेना, या सर्व पक्षाच्या प्रमुख आघाड्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली. खरं तर अकोले तालुक्यामध्ये आपले सहा जिल्हा परिषद गट आणि मतदारसंघाला बोटा जिल्हा परिषद गट असं जोडलेला आहे. अशा सातही गटां गटांची निवडणुकीच्या अनुषंगाने एक साधक बाधक चर्चा करण्यासाठी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना या बैठकीसाठी आम्ही आमंत्रित केलं होतं. सर्वांच्या उपस्थितीमध्ये या सातही गटांमध्ये आपल्याला काय करता येईल, त्या त्या गटांची परिस्थिती बघून जिथं आरक्षित आहे तिथं काय करता येईल, जिथं ओपन आहे तिथं काय करता येईल, अशी एक साधक बाधक चर्चा आम्ही सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आमची आम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत केली आणि सर्व कार्यकर्त्यांना आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे का उद्या युती होईल ना होईल हा नंतरचा भाग आहे, पण तो पक्ष म्हणून आपल्याला सातही गटांमध्ये आपली तयारी आपल्याला करावं लागेल. त्या अनुषंगानं आजपासून आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या अनुषंगानं कामाला लागलेली आहे. त्या सूचना देण्यासाठी, ती तयारी करण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती.
युती म्हणून निवडणूक कशी पार पाडणार आहे का प- पाठिंबा देणार आहेत की स्वतंत्र लढणार?
या क्षणापर्यंत अजून आम्हाला काय करावं अशा कोणत्या प्रकारच्या सूचना आलेल्या नाही. पक्ष म्हणून आम्ही आमची तयारी सुरू केलेली आहे. उद्या आमचे पक्षाचे नेतृत्व नेतृत्वस्थानी जी लोक आहेत, उद्या पक्ष नेतृत्वाने आम्हाला जे काही सूचना दिल्या, काय आदेश दिले, तर त्या आदेशाचे आम्ही पालन करू. परंतु कोणावर युती करायची किंवा नाही करायची हा आत्ता तरी आमच्यासाठी तो काय विषय नाही आहे. पक्ष म्हणून आम्हाला या सातही गटांमध्ये आमचे उमेदवार उभे केले पाहिजे, त्यांची तयारी केली पाहिजे. ही सगळी तयारी आम्ही आजपासून सुरू केलेली आहे.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.